आई, तुला गावाला आवडतं का मुंबईला?
मला गावाला आवडतो. मुंबईला काय बसून बसून येतो कंटाळा. नुसतं घरात बसायचं आणि जेवायचं ना आपला बसायचा.
कसला, उलट मुंबईला मजा येते.
नाही नाही, गावाला मजा येते.
कसली पण? गावाला काय एवढा?
हवा. काय म्हणजे हवा लागते काय.
हवा तर इथं पण आहे.
नाही, इकडे कसली हवा ना कसली काय.
किती गारगार हवा लागते इकडं.
मस्त.
मग गावाला कुठली एवढी तुला हवा लागते?
मग इकडं फाट्यानं जात आहे, कुठं पाण्यावर इकडं परसावात जात आहे.
मग इकडं पण जायचा फाट्याना.
मस्त फाट्यानं.
इकडं पण जंगल आहेत मोठं मोठं.
मग काय भांडी नाही घासायचे, खाटावर बसायचं ना जेवायचं ना बसायचं.
इकडं पण तर किती चांगला चांगला जेवायला भेटल.
चांगला काय भेटून.
मग
घराची वाट लागते.
कसली घराची वाट लागते?
नाही, वाट नाही लागत.
घराला लॉक करून यायचा मुंबईला.
आपल्याच्यानं नाही व्हायचा मुंबई.
नाही येत काय मजा मुंबईला?
नाही नाही.
काहीच नाही?
नाही.
गावालाच?
गावाला लय मजा.
लय म्हणजे लय. मग कधी?
शीख पडाय नको ना तर मी गावाला मी काम करायला नाही कमी पडायची अशी लोकांसारखी. अंगडोंग नाही करणार. मला काम करायला मग हाऊस येते. जन्माचं काय होतो काय समजत नाही.
करमत नाही काय कामाशिवाय?
नाही, अजिबात नाही करमत.
मग जायचं गावाला?
मग आता गावालाच जाणतं काय.
चल मग जा आता.
चल जाऊ तर काय सोडचल म्हणा.
मी नाही सोडणार, एकटी जायचा.
आता.